sanjay raut बोलतायत, थेट जाऊयात.
महागाई, अनेक प्रश्न आहेत ना. जुन्या वर्षातून नवीन वर्षात तुम्ही काय घेऊन चाललाय? तर हीच ओझी घेऊन चाललेला आहात. तुम्ही 1.5 वर्षात काय केलं? फक्त आमदार खासदारांचा भाव वाढवला. यापेक्षा काय केलं का? पक्षाचे, शिवसेनेचे किंवा पवार साहेबांच्या पक्षातले कार्यकर्ते फोडण्यासाठी आजही तुम्ही एक ऑक्शन पद्धतीनं भाव लावलेला आहे. नगरसेवकांचा एवढा भाव आहे, जिल्हा परिषद सदस्याचा एवढा भाव आहे. हे भावच वाढवताय तुम्ही. शेतकऱ्याच्या मालाला कधी भाव देणार आहात? डबल इन्कमची घोषणा कोणी केली होती? मोदींनी केली होती ना. शेतकऱ्यांचं इन्कम, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल केलं जाईल ही घोषणा आमची नाही, मोदींची घोषणा आहे. आहे ते तरी मिळते. शेतकऱ्याच्या मालाला भाव, कांद्याला भाव, कापसाला भाव. आणि या सगळ्या प्रश्नावरचा जो आक्रोश आहे, काल सुप्रियाताई सुळे, अमोल कोल्हे यांनी जो एक शिवनेरीपासून मोर्चा काढला, त्याचा सांगता झाला. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा आक्रोश तुम्हाला भविष्यात दिसेल.
राम मंदिराचा मुद्दा सध्या सुरू आहे. रामलल्लाच्या मंदिर सोहळ्यात
आता शेतकऱ्यावरून रामाकडे कुठे वळताय?
कुठेही राजकीय हेतू नको असं म्हणतायत. उद्धव ठाकरे देखील म्हणतायत की राजकीय हेतू नको, पण भाजपकडनं असं कुठेतरी राजकीय हेतूने काही इव्हेंट्स केले जात आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
संपूर्ण राम मंदिराचा सोहळा सध्या जो होतोय हा देशवासियांसाठी आनंदाचा क्षण आहे. आम्ही त्याच्यामध्ये स्वतः आमच्या बलिदानाच्या समिधा टाकलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षवाले खोटारडे असल्यामुळे ते काही बोलतील. आणि सांस्कृतिक सोहळा आहे, पण यांनी राजकीय सोहळा केला. आपल्या घरातलं लग्न मुंज असावं त्या पद्धतीने ते निमंत्रण वाटतात. माझ्या घरच्या लग्नाला यायचं, हां हां, अशा पद्धतीने हे पत्रिका वाटत फिरतायत. जणू काय राम मंदिराचं याने मंगल कार्यालय करून ठेवलं आहे लग्नासाठी. प्रभू श्रीराम सगळं पाहतायत. हा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या, मग आम्ही पाहू. आम्हाला या संपूर्ण सोहळ्याला, ज्या राम मंदिरासाठी आमच्या असंख्य शिवसैनिकांनी त्याग आणि बलिदान केलेलं आहे देशभरातून हिंदुत्ववादाने, त्याला आम्हाला कोणतेही गालबोट लावायचं नाही. पण योग्य वेळी आम्ही बोलू.
साहेब, प्रश्न असा आहे की सूक्ष्म आणि उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या सिंधुदुर्गमध्ये पाणबुडी प्रकल्प होता, तो गुजरातला चाललाय नंबर 1. पुण्यामध्ये टेस्ला कंपनीचा प्रोजेक्ट येणार होता, तोही गुजरातला चाललाय. म्हणजे महाराष्ट्रातले 3-3 प्रोजेक्ट गुजरातला जात आहेत. कोणी बोलत?
तीन तीन काय, आतापर्यंत महाराष्ट्रातून 17 महत्वाचे प्रोजेक्ट हे गुजरातला गेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही हे तोंड शिवून बसलेले आहेत. हा, हे खोटे आकडे देत आहेत, परदेशी गुंतवणुकीचे खोटे आकडे देत आहेत, हे खोटारडे आहेत. टेस्ला गेलं,
पाणबुडी.
सिंधुदुर्गमधला पाणबुडी प्रकल्प गेला, सुरतला आमचा डायमंडचा हिरे बाजार गेला, त्याच्या आधी वेदांत गेला. हा गेल्या या हे सरकार आल्यापासून 17 मोठे प्रकल्प हे गुजरातला जबरदस्तीनं खेचून घेऊन गेले. दरोडेखोरी म्हणतात त्याला.
मग उद्योग मंत्र्याच
मी सांगतो आहे, दरोडेखोरी जी असते ना, वाटमारी करणं, गुजरातसाठी जी केंद्र सरकारची वाटमारी सुरू आहे त्या वाटमारी करणाऱ्यांना खरं म्हणजे दहशतवाद विरोधी गुन्ह्याखाली त्यांना त्याच्यावर गुन्हा दाखल, ही दहशत आहे. दहशतीने उद्योगपतींना घेऊन चाललेले आहेत मुंबईतून. आणि हे सरकार बरं का, हिंदुत्ववादी सरकार, मोदी भक्त सरकार, हे बोलायला तयार नाही. महाराष्ट्राची वाट लावण्याची, मुंबईची वाट लावण्याची हे जे धोरण आहे याच्यावरती ह्या लोकांना महाराष्ट्राच्या अस्मितेवर बोलण्याचा काही अधिकारच राहिलेला नाहीये. मी काल म्हणालो माझ्या भाषणामध्ये, त्यापेक्षा गुजरातला तर मी सोन्यानं मडवा ना एकदा, सगळं सोनं घ्या आणि अख्ख्या गुजरातला सोन्यानं मडवा आणि द्वारका करा, त्याची आम्हाला काही म्हणणं नाही. पण त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र का लुटताय? आमच्या मराठी तरुणांच्या तोंडचा रोजगाराचा घास तुम्ही का खेचून घेताय? आतापर्यंत या मुंबई आणि महाराष्ट्रानं, या पुण्यानं उद्योगाच्या माध्यमातून अख्ख्या देशाचं पोट भरलेलं आहे, अख्खा देश इकडे आहे, पण त्यांना पाहवत नाही. narendra modi देशाचे प्रधानमंत्री, या राष्ट्राचे प्रधानमंत्री असं म्हणतात की आधी गुजरातचा विकास मग देशाचा विकास. कोणत्याही देशाच्या प्रधानमंत्र्यांना अशा प्रकारची भाषा एका राज्याविषयी केली नव्हती. अनेक राज्याचे प्रधानमंत्री या देशात होऊन गेले. उत्तर प्रदेशचे झालेले आहेत बरं का, त्यानंतर दक्षिणेचे झालेले आहेत, अनेक राज्याचे प्रधानमंत्री, गुजरातचे मोरारजीभाई देसाई पण झाले याआधी. हा, पण ही भाषा कधी कोणी, आधी गुजरातचा विकास किंवा आधी माझ्या राज्याचा विकास. अहो तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात, तुम्ही एका राज्याचे प्रधानमंत्री नाही आहात. आणि आमचं राज्याचं सरकार, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे दुर्बळ, नबळे, अपंग झालेले आहेत, विकलांग झालेले आहेत, लाचार झालेले आहेत.
सर,
उद्योगमंत्री, मग उद्योगमंत्री कमी पडतात का?
नथुराम गोडसेच्या
गोडसे कुठे आला रे?
राणे कमी पडतायत का या सगळ्या गोष्टी?
यात राणेंच्या मला असं वाटतं यात नारायण राणे यांची तेवढी ताकद नाहीये की महाराष्ट्राच्या अस्मितेविषयी किंवा हे जे उद्योग चालले त्याच्यावरती कॅबिनेटमध्ये किंवा बाहेर बोलले, त्यांनी बोलावं ना.
त्यांच्या समोरून जात आहे.
ते शिवसेनेमध्ये होते म्हणतात ना, ते नेहमी म्हणतात ना मी 25 वर्ष शिवसेनेमध्ये होतो. ते 25 वर्ष शिवसेनेमध्ये होते, मग त्यांनी तो बाणा दाखवावा आणि सांगावा की महाराष्ट्रातला एकही उद्योग बाहेर जाऊ देणार नाही. बोला, आहे हिंमत? या मुख्यमंत्र्यांनी बोलावं. ते शिवसेनेचं नाव सांगतात ना, त्यांनी शिवसेनेचं नाव चोरलंय ना, मग त्यांनी सांगावं ना. अजित पवार उपमुख्यमंत्री आहात ना आपण, शरद पवारांचं नाव सांगता ना, मग दाखवा ना बाणा, या राज्यातला एकही उद्योग, एकही रोजगार बाहेर जाऊ देणार नाही. आहे हिंमत? हिंमत आहे का?
सर, नाशिक ते पुणे सर.
सर, कालच्या आक्रोश मोर्चामध्ये तुम्ही बोलताना असं म्हणाले होते की थेट सुप्रिया सुळेंना की तुम्ही आता ओवाळण्या बंद केल्या पाहिजे आणि थेट लढलं पाहिजे.
सगळ्यांनीच लढाईला सगळ्यांनी उतरलं पाहिजे. आम्ही महाभारताचं पुरस्कर्ते आहोत ना. महाभारत हे सत्यासाठी घडलेलं आहे. नाती गोती बरं का, ना भाऊ ना बहीण ना बाप, जो सत्याच्या मुळावर आला त्याच्याशी लढण्यासाठी आपण मैदानात उतरावं हे महाभारत सांगतंय. जो दुर्योधन आहे, जो अन्य कोणी आहे, जो या देशामध्ये महाराष्ट्र धर्माविरुद्ध उभा आहे तो आमचा नाही अजिबात. आम्ही पण नातीगोती तोडले ना पक्षामध्ये. शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे ज्या अर्जुनाप्रमाणे लढतायत, आम्ही बघत नाही हा माझा होता कालपर्यंत, नाही, तू आमच्या महाराष्ट्राच्या मुळावर आलाय, शिवसेनेच्या मुळावर आलाय, तू आमचा नाही. आम्ही लढू आणि आम्हाला माहिती आहे विजय आमचा आहे.
ते पवार कुटुंबियात होताना दिसत नाही, सातत्याने ते एकमेकांना भेटतायत.
मला माहित नाही, मी त्याच्यावर बोलत नाही.
सर, मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात काल रेव पार्टीवर खरं तर रेड मारले गेले. 100 पेक्षा अधिक जणांना अटक झाली, अंमली पदार्थ सापडले.
तुम्हाला माहिती आहे का, हे सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं आहे. ही सरकार म्हणजेच एक नशा आहे. हे सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं. ही कॅबिनेटने रेव पार्टीच आहे ती. पहा ना तुम्ही, पैशातून निर्माण झालेलं सरकार, बरं का, हे दुसरं काय असतं त्यांना कळत नाही. अख्ख्या महाराष्ट्रात नशेचा व्यापार सुरू आहे. आम्ही वारंवार बोलतो आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून ड्रग्स या राज्यामध्ये येत आहे. गुजरातमध्ये इथून गुजरातला उद्योग जातोय आणि गुजरातमधून महाराष्ट्रात ड्रग्स येत आहे. अख्खा महाराष्ट्राचा पंजाब करण्याचा हा जो प्रयत्न आहे ना, या सरकारला कळत नाही. पण मी काय म्हणावं दुसरं?
मुख्यमंत्री ठाण्यात मुक्कामी असतानाच हे सगळं घडले. परत प्रश्न काय, कारण सर, जे अंमली पदार्थ वगैरे सापडलेत ना, ते सगळे बाहेरून आलेले अंमली पदार्थ आहेत आणि
मी काय सांगतोय, बाहेरून नाही, गुजरातमधून येत आहेत. मी हे वारंवार सांगतोय की महाराष्ट्रातल्या ड्रग्स रॅकेटचं सूत्र हे गुजरातमध्ये धागेदोरे. अख्ख्या देशामध्ये हे ड्रग्सचा पैसा आणि ड्रग्स रॅकेट चालवलं जात आहे आणि त्याचं जो केंद्रबिंदू आहे ते गुजरात आहे. गेल्या काही वर्षात विशेषतः या देशात मोदींचं सरकार आल्यापासून किंवा बीजेपीचं सरकार आल्यापासून 3.5 लाख कोटी रुपयाचं ड्रग्स हे गुजरातमध्येच पकडलं गेलं आहे, मुंद्रा बंदरावर. हे मीडियाने खरं म्हणजे वारंवार त्याच्यावरती हॅमर दाखवलं पाहिजे. आणि त्यातलं मोठं जे मार्ग आहे हा महाराष्ट्रात येतो आहे. नाशिकला आम्ही मोर्चा काढला प्रचंड, पुण्यामध्ये एक तुम्हाला दिसलं काय घडलंय ते. अख्ख्या महाराष्ट्रात हा ड्रग्सचा व्यापार, म्हणजे तुम्ही या राज्याच्या तरुणांना हा नशेमध्ये धूत करून राज्य करू इच्छिता का? म्हणून म्हटलं ही रेव पार्टी चालली आहे.
चला, thank you.
Sir, Pune जिल्ह्यामध्ये सातत्याने पिंपरी चिंचवड असेल, मोठमोठे नेते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत, पण पुणे शहरामध्ये मात्र तशी परिस्थिती दिसत नाही.
येईल ना.
आगामी काळात काय आहे असं पुणे?
कोणा शिवसेनेशिवाय पर्याय का महाराष्ट्रात? आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र आहोत.
साहेब, लोकसभेच्या जागे वाटपासंदर्भात काही फॉर्म्युला ठरतोय का? कारण की सुप्रिया सुळे, जयंत पाटील हे देखील म्हणतात की लवकरच यावर निर्णय होईल.
बघा,
आणि त्यालाच जोडून एक प्रश्न वंचित बद्दल काय, कारण की कालही देखील आंबेडकर जे आहेत ते रात्री शरद पवारांना
प्रकाश आंबेडकर.
हो,
भेटले, उद्धव ठाकरेंना देखील ते मागे भेटलेले. एकंदरीत काय गणित आहे?
एक लक्षात घ्या की कोणताही फॉर्म्युला जागा वाटपात नाही. जागा वाटपाचा फॉर्म्युला अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे. या देशामध्ये महाविकास इंडिया किंवा महाविकास आघाडीचा जिंकेल त्याची जागा, ज्याच्यामध्ये जागा लढून जिंकण्याची क्षमता आहे त्यालाच ती जागा मिळेल. फक्त आपले आकडे वाढवायला, आकडा लावायला जागा नाही, कोणालाही मिळणार नाही, ना आम्हाला मिळणार, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादी काँग्रेसला. जयंतराव पाटील 2 दिवसापूर्वी मातोश्रीवर येऊन त्या संदर्भात आमची प्रदीर्घ चर्चा झाली आणि मला असं वाटतं काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणतेही मतभेद नाही. अत्यंत कमी वेळामध्ये आमची सहमती झाली.
पण काँग्रेसमध्ये तसं होतं का पाहिलं?
काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा तुम्ही जे म्हणताय तसं काही नाही. इथे या राज्यात कोण काय बोलतंय मुंबईत त्याच्यावर जाऊ नका. केंद्रातल्या नेत्यांशी आमचा संवाद चालू आहे. अंतिम बैठक जी आहे काँग्रेस बरोबरच्या जागा वाटपाची ती दिल्लीमध्ये होईल. वंचित बहुजन आघाडीचा प्रश्न आपण विचारला. बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहे. किंबहुना अशा प्रकारे हुकुमशाही विरुद्ध एक मजबूत आघाडी उभी राहावी या देशाच्या, या भूमिकेवर बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत ठाम आहे. आपण जर गेल्या काही दिवसामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या सभा आणि त्यांचे विचार त्या सभातून व्यक्त झालेले पाहिले असेल, ते आमच्यापेक्षा प्रखरतेनं या लढाईमध्ये उतरलेले आहेत. त्याच्यामुळे ते सुद्धा अत्यंत संयमी आणि समंजस भूमिका घेताना आम्हाला दिसत आहे.
पण काँग्रेस तसं पाहायला मिळत नाहीये.
सर, राम मंदिराचा विषय तुम्ही काढलात, राम मंदिराचा विषय तुम्ही काढलात.
काँग्रेस तसं
देशात ना पुन्हा एकदा एक अस्थिकलश यात्रा निघणार आहे अस्थि दर्शनासाठी, नाशिक ते पुणे. नथुराम गोडसेंच्या अस्थि दर्शनासाठी पुण्यात सर, पण शरद पोंक्षेंनी सांगितलं की
नाही, मला माहित.
तशी यात्रा काढली जाते.
राम मंदिरासोबत तो मुद्दा जोडलाय की राम मंदिराच्या उद्घाटना दिवशी ती यात्रा निघणार आहे, अस्थि दर्शनासाठी पुण्यात येणार आहेत सर, नाशिक ते पुणे.
बघा, एक लक्षात घ्या, नथुराम गोडसे यांच्या अस्थिचं विसर्जन झालं नाही, आपल्याला माहीत आहे. ते यासाठी झालं नाही, त्यांच्या समर्थकांनी सांगितलं होतं जोपर्यंत अखंड हिंदुस्थान निर्माण होत नाही तोपर्यंत त्यांच्या अस्थींचं विसर्जन होणार नाही. बरोबर? मग पाकिस्तान आलाय का भारतात?
हे निवडणुकीसाठी ज्या पद्धतीनं हे राजकारण करतायत भावनेचं, या देशात असं कधी घडलं नव्हतं. संपूर्ण पाकिस्तान हे जोपर्यंत हिंदुस्थानात येत नाही तोपर्यंत माझ्या अस्थींचं विसर्जन करू नका असं नथुराम गोडसेने सांगितलेलं आहे ना. त्याच्यामुळे हे जे कोणी गोडसे भक्त आहेत त्यांनी ते वाचावं, समजून घ्यावं आणि मग बोलावं.
सर, तुम्ही प्रकाश आंबेडकरांचा सर.
आप बोलिए.
कल प्रधानमंत्री अयोध्या में थे, काफी कुछ सौगात दी अयोध्या को.
सर्वे आल्यानंतर अनेक लोक संपर्कात.
देखिए, मुझे लगता है पीएमओ का ऑफिस अब अयोध्या में वो कुछ दिनों तक अयोध्या से चलाएंगे. अच्छी बात है, अच्छी बात है. भारतीय जनता पार्टी का हेडक्वार्टर भी अयोध्या से चलेगा और प्रधानमंत्री का कार्यालय भी वहां से अगर वो चलाने जा रहे हैं तो ठीक है, उनकी मर्जी है.
घर घर राम ज्योति जलाएं 22 जनवरी को, ये भी आह्वान किया.
देखिए, घर घर में राम ज्योति जलाने के लिए भारतीय जनता पार्टी के आह्वान की जरूरत नहीं है. राम इस देश की अस्मिता और संस्कृति है.